पुसेसावळी येथील महादेव मंदिरात गणेशोत्सवानिमित्त औंध पोलीस ठाण्याचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे यांनी सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी शासनाकडून घालून देण्यात आलेली नियमावलीबाबत माहिती देण्यात आली. यासोबत उपस्थित गणेश भक्तांच्या शंका जाणून त्यांचे समाधान देखील करण्यात आले. यावेळी लेझर शोला पूर्णतः बंदी घालण्यात असल्याचे सांगितले, तर शक्यतो पारंपरिक वाद्यांच्या साथीने गणेशोत्सव साजरा करून प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन देखील करण्यात आले. डॉल्बीचा वापर हा शासनाच्या वतीने घालून देण्यात आलेल्या ध्वनी तीव्रतेनुसारच असावा याबाबतही सांगण्यात आले. यावेळी पुसेसावळी दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक अनिल शिरोळे, औंध पोलीस ठाण्याचे गोपनीय प्रमुख साहिल झारी, पुसेसावळी बीट अंमलदार राहुल वाघ आणि पोलीस कॉन्स्टेबल राहुल टिंगारे आणि गणेश भक्त उपस्थित होते.
परवानगी तर ही देऊ शकत नाही, कारण होणार नाही.
कायद्याचं उल्लंघन होणार नाही अशा हिशोबाने सर सगळ्यांना परवानगी द्यावी.
हा, त्याला त्याला आपापली पद्धत कमी आवाज
कसं आहे, ज्याची एखाद्याची इच्छा असती तर कायद्याचं उल्लंघन होणार नाही.
आता मी
डेसिबलची मर्यादा त्याच्या हिशोबाने करतील, डेसिबलची पाळेल, त्याचं काय असेल ते नियम आपण पाळू.
हा डेसिबलची मर्यादा पाळायची. डेसिबलची मर्यादा पाळा तुम्ही. तुम्हाला शासनाचे हे जे परिपत्रक आहे ते मी जरी तुम्हाला वाचून दाखवलं तरी हे ऑनलाईन सगळ्याला उपलब्ध आहे, कारण हे शासकीय जे परिपत्रक आहे ते सार्वत्रिक आहे, ते काही खाजगी नाही कोणासाठी, सगळ्यांसाठी उपलब्ध आहे.
हा, जर नाव
तुम्ही हे ऑनलाईन बघा. त्याच्यामध्ये नाही, डॉल्बी बंदी आहे ही काही तुमच्या पुसेसावळीसाठी नाही, पूर्ण महाराष्ट्रात डॉल्बी बंदी आहे.
नियम तर आहे तो डेसिबलचा पूर्ण सगळं.
आता त्याच्यामध्ये त्याचं पण उल्लंघन करतात तर त्याच्यावरती गुन्हे दाखल होतात.
आता बाईट पडली होती ना शंभूराज देसाईंची.
कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, अगदी तुमचं खरं आहे सगळं, परंतु आता हे जर कागद आला, आता हा कागद आला शासनाचा, काय नाही डीजे तुम्ही चालू ठेवा, तर आम्ही कशाला तुम्हाला अडकवतो?
वाईट नाही आता आमचं नाही आदेश आहे तुम्हाला सांगायचं, आम्ही कशाला होणार?
आता आम्ही पण कायद्याचं बांधलेलो आहोत. आलं का लक्षात? हा ठीक आहे. त्या लेझरनं एवढा डोळ्यावरती आघात झालेला आहे, बरीच प्रकरणं आहेत, तुम्ही पण ऐकले असेल, वाचले असतील की लेझरमुळे डोळ्यावर एवढा आघात होऊन त्याची दृष्टी गेलेली आहे. आणि सगळेच काही तरुण मुलं नसतात तिथं, म्हातारी माणसं असतात, वयोवृद्ध असतात, त्यांच्या तर डोळ्याला 100% अपाय होणार, कारण ऑलरेडी ते वीक झालेले असतात लोक. असं नाही की ते तरुण माणसाच्या डोळ्याला अपाय होणार आहे, सगळ्यांनाच अपाय होऊ शकतो. त्यामुळे ते लेझर 100% बंद टाळायचं. ते
लेझर ऑलरेडी बंदीच आहे.
नाही, डीजेला
लेझरवर बंदी झाली.
ऑलरेडी बंदीच आहे.
बंदी आहे, लेझरला बंदी आहे, सगळ्यालाच बंदी आहे. परंतु आता तुम्ही ती जी काही डेसिबलच्या ह्याच्यात तुम्ही वापरणार असाल तर काय हरकत नाही, परंतु आवाजाची मर्यादा वाढली की ती मशीन असते की आम्हाला, मग ते मशीन आमचं ते घेऊनच फिरते मागं. मग ते मशीन मध्ये तुम्ही झाला की झालं, मग त्याचं उल्लंघन झालं की तो गुन्हा दाखल होणार. आलं लक्षात?
चिठ्ठी त्यातनं बाहेर आली.
तुमच्या समोर येते ती, तुमची सही असते त्याच्यावरती.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.